नो, नाश्त्याचा विषय झाला, पण शिकवण्याच्या बाबतीमध्ये इथं अभ्यास कसा करून घेतला त्याच्याविषयी बोला. नंतर पालक म्हणतील सर नुसतं नाश्ता खाऊ घालते ते पोरांना शिकवायचं बाजूला राहते का काय? तर काय आहे पृथ्वीराज, तुझं काय म्हणणं आहे? तू बऱ्याच ठिकाणी बायजूसला कुठं कुठं होतं सांग बरं जरा.
अ, सोलापूरला पण होतो आकाश बायजूसला.
हां.
तिथं सर अ, फक्त प्रश्न घेतात, म्हणजे असं मेन पॉइंट घेतात, बोर्डवर लिहून घेतात आणि ते त्याचे अ, हे समजवतात.
सोडवायला उत्तर सांगते तुम्हाला,
हां, उत्तर सांगणार डायरेक्ट. त्याचं जे काही हे आहेत पॉइंट्स आहेत तेवढे पॉइंट्स सांगणार आणि अ, पुढचा पॉइंट घेणार डायरेक्ट.
एक्सप्लेनेशन. बरं, म्हणजे आकाश आणि बायजूसकडं तो होता, सोलापूरला पण होता ना.
हां.
आता आपल्याकडे कसं करून घ्यायचे कसं वाटतंय तुला? आता मी काय सांगत नाही, तूच सांग.
आता काय, आता तुम्ही सांगतायच, आता प्रत्येक धड्यावर दोन हजार एम सी क्यू लिहायचे. प्रत्येक धड्यावर दोन हजार एम सी क्यू म्हणल्यावर चेष्टा नाही सर.
ओके. हां हां.
अख्खा धडा पाठ झाल्यासारखं होतं.
ओके, हे तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया लाईव्ह या ठिकाणी देत आहे. तर अजिंक्य, तू सुद्धा सोलापूर एडी जोशी कॉलेजला होता, कसं वाटतं इथं आणि तिथं?
छान, स्टाफ खूप चांगला आहे आणि सर्वजण सहकार्य करतात.
अभ्यास करून घेतात का नाही?
हां.
नुसतं सहकार्य करणं, नाश्ता सांगणं वेगळं आणि अभ्यास करून घेणे वेगळं. तर सौरभ लातूरहून आलेला आहे, तर तुझं काय मत आहे रे सौरभ?
आपल्याकडे काय आपण रेग्युलर केलं आहे सरांकडं, त्यामुळे काय विषय नाही.
हम्म.
सगळे शिक्षक तर चांगले आहेतच.
हम्म.
त्याबद्दल सरांनी नवीन काहीतर सोय म्हणून मुलांच्या नाश्त्याची केली आहे, त्यासाठी सरांचं मनापासून आभार.
हम्म. ओके, तर हा सुद्धा लातूर रिटर्न आहे पाटील, काय म्हणतोय पाटील?
सगळे शिक्षक चांगले आहेत.
हम्म.
इथे वातावरण चांगले आहे.
हम्म.
बाहेरच्या वातावरणापेक्षा इथले वातावरण खूप चांगले आहे.
ओके ना?
ओके.
शिकवण्याच्या बाबतीमध्ये
सगळे शिकवून सगळे शिक्षक चांगले शिकवतात. काही समजत नाही असं कोणता विषयच नाही.
हम्म. ओके, तर तुझं काय मत आहे रे?
एक नंबर आहे.
सर्व एक नंबर आहे ना? ओंकार?
एकच नंबर आहे. शिक्षक छान शिकवतात, अभ्यास करून घेतात, एक्सप्लेनेशन छान देतात.
ओके, धन्यवाद तुमच्या प्रतिक्रियेबद्दल. या ठिकाणी आपण थांबूया. तर पालकांना वाटायचं.